नर्मदा सरोवराच्या पात्रातून खासदार आपल्या दारी अशी घोषणा करत नंदुरबारचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी सातपुडा पर्वताच्या रांगांमध्ये वसलेल्या अतिदुर्गम भागात बोटीने प्रवास करत लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. सातपुड्याच्या अतिदुर्गम दऱ्याखोऱ्यात आणि नर्मदा नदीच्या काठावर वसलेल्या गावांसाठी विकासाची दारे उघडण्याचा निर्धार खासदार गोवाल पाडवी यांनी व्यक्त केला आहे. सरदार सरोवर प्रकल्पाच्या अथांग बॅकवॉटर मधून बोटीने प्रवास करत खासदारांनी शेवटच्या टोकावरील गावांना भेटी दिल्या. नर्मदेचे पाणी समोर असूनही पिण्याच्या पाण्यासाठी वणवण सोसणाऱ्या आदिवासी बांधवांचा संघर्ष आता संपवायचा आहे, अशा शब्दांत त्यांनी प्रशासनाला कृती आराखडा तयार करण्याचे आदेश दिले. पाणी असूनही लोक तहानलेले राहणे हे दुर्दैव आहे. यासाठी तांत्रिक अडचणी दूर करून केंद्राच्या निधीतून विशेष पाणी पुरवठा योजना राबवल्या जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. मत्स्य उद्योगातून आदिवासी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करणार. नर्मदा सरोवराच्या पाण्याचा उपयोग केवळ शेतीसाठीच नव्हे तर स्थानिकांच्या उपजीविकेसाठी व्हावा, याकडे खासदारांनी विशेष लक्ष दिले आहे. या दौऱ्यात त्यांनी नर्मदा पात्रातील मत्स्य उद्योगाची माहिती घेतली. केंद्र सरकारच्या मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून येथे मच्छीमारीला व्यावसायिक स्वरूप देण्याचा त्यांचा मानस आहे. पकडलेल्या माशांना योग्य बाजारपेठ आणि शीतगृहांची सोय उपलब्ध करून आदिवासी तरुणांना रोजगार देण्यावर त्यांनी भर दिला. नर्मदा काठावरील गावांची सर्वात मोठी विटंबना म्हणजे समोर पाण्याचा अथांग साठा असूनही या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी डोंगरात भटकंती करावी लागते. हे वास्तव पाहून खासदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या गावांसाठी विशेष उपसा जलसिंचन आणि शुद्ध पेयजल योजना कार्यान्वित करण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. खासदार गोवाल पाडवी यांनी सातपुड्याच्या अतिदुर्गम भागाचा दौरा केला. रस्ते नसलेल्या या भागात पोहोचण्यासाठी त्यांनी सरदार सरोवराच्या पात्रातून बोटीचा प्रवास निवडला. त्यांच्यासोबत माजी मंत्री के सी पाडवी, जिल्हा प्रशासनातील विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. सावऱ्या डिग येथील ग्रामस्थांशी त्यांनी थेट संवाद साधला. रस्ते, वीज आणि आरोग्यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या या भागातील नागरिकांनी आपल्या समस्यांचा पाढा खासदारांसमोर वाचला. सातपुडा मिरर न्यूज नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.